हाय मित्रांनो, इंडिया वर्सेस इंग्लंड दुसरा टेस्ट तिसरा दिवस. या तिसऱ्या दिवसमध्ये काय झालं काय नाही, चला तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये आहे ना पूर्ण डिटेलमध्ये सांगतो. इंग्लंडने अशी मस्त अशी आहे ना बॅटिंग केलेली आहे आणि पहिल्यांदा जेव्हा इंग्लंड तिसऱ्या दिवशी बॅटिंग करायला आली, मिया magic the super fast D S P आपला भारताचा सिनियर बॉलर याने आहे ना एकाच ओव्हरला आहे ना इंग इंग्लंडचे खूप मोठे महान प्लेअरला आहे ना एकाच ओव्हरला आहे ना उद्ध्वस्त केलं. एक जो रूट आणि बेन स्टोक. बेन स्टोकचं तर जेवढं बोलेल ना तेवढं कमी आहे. भावाला आहे ना पहिल्याच बॉलला आहे ना सिराजनं एवढं मस्तपैकी आहे ना बाउन्सर मारलं, त्याला कळलं पण नाही आणि त्याला अपेक्षा नव्हती की हा बॉल हा बॉल आहे ना इतकं वर उडेल आणि आहे ना हाताला लागून आहे ना ग्लोव्हजला आहे ना ते जे आहे ना लागून आहे ना बॉल आहे ना रिषभ पंतकडे गेला. रिषभ पंतनं मस्त अशी कॅच धरली. त्यानंतर ना आला हॅरी ब्रुक आणि जे स्मिथ. आई शपथ, या दोघांना आउट काढणं असं वाटायला लागलं की आता आहे ना कठीणच आहे. भारताकडं कुठला बॉलरच नाही, दोघं एवढं मस्त बॅटिंग करत आहे. हॅरी ब्रुक आहे ना स्टार्टिंगला आहे ना व्यवस्थित आहे ना खेळा डिगे डिगे, पण जेव्हा आपला प्रसिद्ध कृष्णा आला, जे स्मिथनं ते आहे ना तिने आहे ना एकाच ओव्हरला त्याला आहे ना तेवीस रना मारल्या, सहा बॉलला तेवीस रना. या सिरीजमधलं सगळ्यातलं सगळ्यात महाग ओव्हर जे होतं ना प्रसिद्ध कृष्णाचं. प्रसिद्ध कृष्णा बघितलं म्हणला ना जे स्मिथ ये रे बेटा तू ये, असलं बडवलाय त्याला. अवसे मौसे धुल्ला धुल्ला की नुसता धुल्लाच धुलाच नुसतं जी धुवायला लागला त्याला जबरदस्त की विचारू नका. एका ओव्हरला तेवीस, त्यानंतर ना दहा रना, त्याच्या प्रत्येक ओव्हरला एक बाउंड्री सिक्स आहे. जसं पहिला सेशन सुरू झालं ना नुसतं आकाशदीप आणि आपला यो मोहम्मद सिराजनं स्टार्टिंगचे एक आठ नऊ ओव्हरा व्यवस्थित केल्या. त्यानंतर जसं मोहम्मद आपलं यो आला की प्रसिद्ध कृष्णा ह्यांच्यावरती जो दबाव होता बेन स्टोकचं आणि आपलं म्हटलं तर जो जो रूट ही दोघं एका ओव्हरला आउट झालते, पण त्यांचा दबाव आहे ना प्रसिद्ध कृष्णा आणि सुंदर जसं आले त्यांना काय झालं काय माहित नाही. प्रसिद्ध कृष्णाला तर बघितला ना आपला यो जे स्मिथ येऊ दे येऊ दे, प्रत्येक ओव्हरला आहे ना बाउंड्री सिक्स मारलेलंच आहे. आणि इंग्लंडची खास बात म्हटलं ना की आहे ना त्यांना आहे ना बाउन्सरवरती आहे ना शॉट मारता व्यवस्थित येते, जेणेकरून आहे ना ह्यांचा आहे ना त्यांनी एकाच जागेवर थांबते तर आणि बॉल त्यांच्या ते ह्यांच्याकडे येते का हाय ना हाय ना बघते तर त्यांच्या पैसे आलं म्हणला ना सिक्स बाउंड्री मारला. आणि इंग्लंडच्या प्लेअरला आहे ना जास्त करून आहे ना बाउन्सर टाकू नये आणि भारताच्या प्लेअरला आहे ना तीच केला आहे त्याला आलं ना बाउन्सरच. आता ही प्लॅनिंग कुणाचं होतं मला काय माहिती नाही, एकतर हेडकोचचं होतं का कॅप्टनचं होतं का स्वतः प्रसिद्ध कृष्णाचं होतं. त्याच्या म्हणजे पहिल्या सेशनला आहे ना आपलं जसं सेशन सुरू झालं पहिल्या दहा ओव्हरच्या आत आहे ना चौऱ्याऐंशीवरती पाच आउ आउट होत्या. आता तुम्ही आहे ना स्कोअर आहे ना एवढा वाढला आहे. हॅरी ब्रुक आणि जे स्मिथ यांच्या आहे ना अडीचशे प्लस पार्टनरशिप झालेली आहे. आणि जे स्मिथनं पहिलं त्याचं जे हा आपली जी फिफ्टी आहे ना बे बेचाळीस बॉलला आहे ना तो केलता किती पन्नास. त्यानंतर ना त्याचं शतक ऐंशी बॉलला आहे ना शतक तो हाणला. आणि इंग्लंडमध्ये सगळ्यात फास्ट शतक जे आहे ना त्याचा ते ते फा म्हणजे फास्टेस्ट जे शतकची जी लिस्ट आहे ना ते त्या आहे ना चार नंबरला आहे. आणि हॅरी ब्रुकनं पण आहे ना हॅरी पॉटर झाला. जसं ह्यो जे स्मिथ खेळायला लागला त्यानंतर त्याचं बघून ह्यो पण आहे ना स्वतःहून आहे ना आपलं खेळणं हे ते आहे ना सगळे बदलला. मस्तपैकी बाउंड्री सिक्स हे ते मारला आणि इंग्लंडला मस्त असं पार्टनरशिप केलं. आणि भारताला वाटलं की जेव्हा ही प जो रूट आणि बेन स्टोक्स आऊट झाले तेव्हा सगळ्यांना वाटलं की ही मॅच आपल्या आपण इझी मॅच जिंकू शकता. पण तसं काय झालं नाही मित्रांनो, सगळं उलटं झालं. पहिल्या सेशनला आहे ना एकशे त्र्याहत्तर रन आल्या, नुसतं दोन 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 विकेट. आणि खरंच बॉलिंग एवढी वा वाईट झाली की विचारू नका. आणि जे स्मिथचा आहे ना एकशे वीसवरती म्हणजे हा एकशे वीसवरती आहे ना शुभमन गिल आणि रिषभ पंतने आहे ना कॅच सोडला होता. शुभमन गिलचं जरा हार्ड होतं, म्हणजे कसं ते बॉल आहे ना लय स्पीडनं आलं, रिॲक्शन टाय टाईम आहे ना एवढं नव्हतं. पण आहे ना आपला ह्यो सलार नितीश कुमार रेड्डी भावानं आहे ना त्याच्या पहिल्याच वरला म्हणजे जसं लंच झालं त्यानंतर आहे ना त्यानं वर करायला आलता, पहिल्याच वरला आहे ना तो आहे त्याचा बॉल आहे ना रिव्हर्स स्विंग झालता. आणि जे स्मिथचा आहे ना बॅटकट लागला होता, पण स्मिथ आपलं ह्याला रिषभ पंतला आहे ना तो कॅच आहे ना व्यवस्थित धरता नाही नाही आलं. आणि त्यामुळे तो आता दीडशे प्लस स्कोर केला आहे. आणि हॅरी ब्रुक पण एकशे सदोतीसच्या आसपास आहे. तर प्लीज कमेंटमध्ये सांगा की आता इंडिया ह्यांना अलाउड करते की नाही, का हे दोघांनाच आउट. हॅरी ब्रुक या दोघांमध्ये आहे ना तीनशे प्लस रनाची पार्टनरशिप झालेली आहे. आणि ह्याच्यामध्ये कुणाचं किती योगदान आहे किती नाही ते चला चला तर मी तुम्हाला सांगतो. हॅरी ब्रुकने आहे ना एकशे अठ्ठावन्न रन मारल्या, सतरा बाउंड्री एक सिक्स. जे स्मिथ एकशे एकोणनव्वद बॉलला आहे ना एकशे सत्तरवरती नाबाद आहे, अजून वीस बाउंड्र्या तीन सिक्स मारलेले आहेत. आणि हॅरी ब्रुकचं विकेट आकाशदीपने आहे ना काढलेला आहे, मस्त असं बोल्ड केलेलं आहे. आणि भारत आता आहे ना एक मोकळा श्वास घेऊ शकते की हा अजून आपण आहे ना लीड घेऊ शकतो. आणि आपलं आता अजून भारत
mohamad siraj, आकाशदीप सिंग या दोन्ही भावांचं जेवढं कौतुक करेल ना आज कमी आहे. दोघांनी मिळून आहे ना इंग्लंडला आहे ना वन साईड अलाउड केलेला आहे. जेव्हा जास्त करून हॅरी ब्रुक आणि जे जे स्मिथच्या आहे ना तीनशे तीन रनाचे पार्टनरशिप चालते. त्यानंतर ना आकाशदीपचा तो काय बॉल होता, आई शपथ, ते हॅरी ब्रुकच्या दांड्याच आहे ना उडवल्या मस्तपैकी आहे ना, तो बोल्ड झाला केला आणि आऊट झाला. त्यानंतर ना क्रिस वोक्स आला, त्याला पण आहे ना आकाशदीपनं आहे ना लगेच आहे ना आऊट केलं. आकाशदीप आहे ना आज आहे ना इंग्लंडमध्ये आहे ना दिवा लावत आहे ना फिरलाय, मस्तपैकी चार विकेट काढलेला आहे मेन मेन प्लेअरला. त्यानंतर ना आपलं D S P Mohammed Siraj sir, त्यांनी पण आहे ना सहा विकेट घेतलेला आहे. त्यांनी आतापर्यंत आहे ना चार चार वेळा आहे ना पाच पाच विकेट म्हणजे एका मॅचला आहे ना पाच विकेट अशा आहे ना चारदा घेतलेला आहे. ते पण मोठ्या मोठ्या देशासंघ आपल्या देशाच्या बाहेर स म्हणजे सेना कंट्रीमध्ये जाऊन ऑस्ट्रेलिया संघ, वेस्ट इंडिज, साऊथ आफ्रिका आणि आता इंग्लंड या चारही देशासंघ आहे ना त्यांनी आतापत्र आहे ना पाच पाच विकेट आहे ना काढलेला आहे. आणि ही तिच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि सेना देशात जाऊन असं विकेट काढणं स्वतःचा आत्मविश्वास वाढ वाढतेच आणि पुढच्या वेळी बॉलिंग करायला पण आहे ना मस्त वाटते. जे स्मिथनं आहे ना दोनशे सात बॉलला आहे ना एकशे चौऱ्याऐंशीवरती नाबाद आहे. पूर्ण टीम ऑलआउट झाले पण जे स्मिथ नाबाद आहे. यांच्याकडून हॅरी ब्रूक आणि जे स्मिथ हे दोघंच खेळलेले आहेत. बाकीचे कोण पण प्लेअर आहे ना एवढं काय जास्त मस्त खेळलेलं नाही. तर त्यामुळं भारताला आहे ना एकशे ऐंशी रनाची लीड भेटलेली आहे. आणि भारत जेव्हा बॅटिंग करायला आला, जयस्वालनं काय बॅटिंग केली ते बा किती अठ्ठावीस बॉलला आहे ना बावीस रना मार मारल्या होत्या, त्याच्यामध्ये सहा बाउंड्र्या होत्या. तो नुसता आलं की त्याच्या डोक्यामध्ये एकच आहे, तोड की फोड, आणि तो लवकर आऊट झाला. त्यानंतर ना सगळ्यात फास्टेस्ट टेस्टमध्ये आहे ना दोन हजार रना पूर्ण करण्याचा रेकॉर्ड आहे ना जयस्वालच्या नावानं झालेला आहे. आतापर्यंत ते लिस्ट तुम्हाला मी सांगतो. जे जयस्वालनं आहे ना एकवीस टेस्ट घेतले आणि दोन हजार रना पूर्ण कराल. त्यानंतर the great Indian wall Rahul Dravid पंचवीस टेस्ट मॅच घेतले. त्यानंतरनं वीरेंद्र सेहवागनं पंचवीस मॅचा घेतल्या आणि विजय हजारे पण आहे ना सव्वीस मॅचा घेतलेत आणि आपला गौतम गंभीरनं चोवीस मॅचा घेतल्या होत्या दोन हजार रना पूर्ण करायला. आणि आता भारताची लीड आहे ना मस्तपैकी अशी झालेली आहे. भारत दोनशे चव्वेचाळीसची लीड आहे, एक विकेट गेलेला आहे. उद्या चौथा दिवस आहे, तर ही मॅच भारत जिंकू शकते की नाही? बर्मिंगमधलं रेकॉर्ड म्हणजे आतापत्र आहे ना भारत एक पण मॅच तिथं जिंकलेली नाही आणि ही मॅच जिंकेल की नाही प्लीज कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. चला bye, good night, take care.